केडगाव प्रभाग 17मध्ये महायुतीचा दणदणीत विजय, भाजप राष्ट्रवादी पॅनलला जनतेचा कौल. केडगाव येथील प्रभाग क्रमांक 17मध्ये भारतीय जनता पार्टी व राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट यांच्या महायुतीच्या उमेदवारांनी घवघवीत विजय मिळवत राजकीय वर्चस्व सिद्ध केले आहे. या प्रभागातून मयूर कन्हैयालाल बांगरे, अश्विनीताई सुमित लोंढे, कमलताई जालिंदर कोतकर आणि मनोज शंकर कोतकर यांनी मोठ्या मताधिक्याने विजय संपादन केला. निवडणूक प्रचाराच्या काळात महायुतीच्या उमेदवारांनी नागरिकांच्या मूलभूत समस्या, पाणीपुरवठा, रस्ते, ड्रेनेज, स्वच्छता, आरोग्य व शिक्षण या विषयांना प्राधान्य देत विकासाभिमुख अजेंडा मांडला होता. या स्पष्ट व विश्वासार्ह भूमिकेला मतदारांनी भरभरून प्रतिसाद देत महायुतीच्या पॅनलवर विश्वास व्यक्त केला. विजयानंतर प्रभागात आनंदोत्सव साजरा करण्यात आला. कार्यकर्ते व समर्थकांनी फटाक्यांची आतषबाजी करत जल्लोष केला. विजयी उमेदवारांनी मतदारांचे आभार मानत प्रभागाच्या सर्वांगीण विकासासाठी प्रामाणिकपणे काम करू, दिलेल्या विश्वासाला कधीही तडा जाऊ देणार नाही, असा निर्धार व्यक्त केला. या विजयामुळे केडगाव परिसरात महायुतीची ताकद अधिक भक्कम झाली असून आगामी काळात प्रभाग 17च्या विकासाला गती मिळेल असा विश्वास व्यक्त केला आहे. प्रतिनिधी विक्रम लोखंडे, अहिल्यानगर.
मी प्रभाग क्रमांकातील सर्व मायबाप जनतेला मनापासून धन्यवाद देतो की त्यांनी माझ्यावर विश्वास टाकला व आम्हाला निवडून दिलं. तसेच ही निवडणूक आम्ही विकासाच्या जोरावर केली. नगर शहराला, नगर जिल्ह्याला विकासाला साक्षीदार दोनच माणसं आहेत. एक म्हणजे नगर जिल्ह्यासाठी सुजयदादा विखे पाटील असतील आणि नगर शहरासाठी आमदार संग्राम भैया जगताप असतील. यांनी आमच्यावर जो विश्वास टाकला आणि त्याबद्दल आम्ही त्यांचे मनापासून आभार मानतो. आणि आम्ही ही निवडणूक प्रभाग क्रमांक 17ची आमचे ज्येष्ठ नेते, आमच्या पॅनलचे प्रमुख मनोज दादा कोतकर यांच्या नेतृत्वात लढली आणि त्यांनी आम्हाला सर्वांना एकत्र घेऊन निवडणुकीचा मार्ग सोपा करून दिला. त्याबद्दल मी मनोज दादा कोतकर असतील, अजित नाना कोतकर असतील, तसेच आमचे मार्गदर्शक आमचे मोठे बंधू निलेश भैया बांगरे असतील, या सर्वांचे मी मनापासून आभार मानतो.
प्रभाग क्रमांक 16 व 17 यामध्ये माजी खासदार डॉक्टर सुजयदादा विखे पाटील व आमदार संग्रामभाई जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी 8च्या 8 म्हणजे 8-0 या ठिकाणी केडगावमध्ये सर्व सर्व उमेदवार ह्या विजयी झालेत आणि सर्व कार्यकर्त्यांचे आमच्या भाजप राष्ट्रवादी युतीतर्फे आम्ही या ठिकाणी आभार मानतो व इथून पुढं 24 तास आम्ही लोकांची सेवा करून व विकास घडवून आणू त्याबद्दल आणि सर्व कार्यकर्त्यांचे, मित्रपरिवारांचे, नातेवाईकांचे या ठिकाणी आम्ही आभार मानतो व थांबतो.